GONDIA जिल्ह्यातील देवरी शहरातील लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानद्वारा गोपीनाथ मुंडे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांच्या जयंतीनिमित्त देवरी येथील आश्रमशाळा आणि वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना थंडीपासून बचाव करण्यासाठी ब्लँकेट आणि शालेय साहित्यांचे वाटप करून मराठवाडा परिसरातील राहणाऱ्या आणि नोकरीनिमित्त GONDIA जिल्ह्यात आलेल्या नोकरीदार वर्ग यांनी जयंतीनिमित्त गेल्या 12 वर्षापासून हा उपक्रम सुरू केला असून निरंतर हा उपक्रम लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जयंतीनिमित्त निरंतर चालू ठेवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमामध्ये उपस्थित महिला बालकल्याण सभापती जिल्हा परिषद GONDIA सविता संजय पुराम, वन विभाग वनरक्षक देवरी सचिन धात्रक, जिल्हा परिषद शाळा शिक्षक लक्ष्मण आंधळे, शरद बोंद्रे, गणेश डोईफोडे, प्रकाश घुगे, रितेश खांडेकर, परवीन सरगर, मिथुन चव्हाण, दत्ता लहाने, हरिश्चंद्र दराडे, बसवराज केसाडे मोठी संख्येने शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होते.
मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी धुकेश्वरी मंदिरामध्ये आश्रमशाळेचे विद्यार्थी, वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना थंडीपासून, सध्या थंडीचे दिवस असल्यामुळं थंडीच्या दिवसापासून त्यांना संरक्षण व्हावं म्हणून त्यांना ब्लँकेट्स वगैरे वाटप केले आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिक वाटप करण्यात आलं आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज हा GONDIA जिल्हा अगदी महाराष्ट्राच्या पूर्वेच्या टोकाला आहे आणि या ठिकाणी हा भाग नक्षलवादग्रस्त असून या ठिकाणी खूप अधिकारी कर्मचारी मराठवाड्यातील या ठिकाणी आपली सेवा देत आहेत आणि गेली 12 ते 15 वर्षापासून या ठिकाणी मुंडे साहेबांची जयंती अगदी सर्व कर्मचारी गोंदियातील मिळून अगदी मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती साजरी करण्यात येते. साधारणतः आजच्या या कार्यक्रमामध्ये जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांना 50 ते 60 विद्यार्थ्यांना आपण आपल्या GONDIA जिल्ह्यातील कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान देवरीच्या वतीनं आपण त्यांना शैक्षणिक साहित्य आणि थंडीपासून बचाव करणारं साहित्य आपण त्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. आपण साधारणतः 20 वर्षापासून अगदी अशाच पद्धतीचा एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन करतो आणि गरजवंत विद्यार्थी जे आहेत आपल्या भागामधील त्या सर्व विद्यार्थ्यांना काहीतरी आपण एक देणं लागतो. मुंडे साहेबांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीनुसार अगदी आम्ही प्रत्येक वर्षी हे शैक्षणिक साहित्य वाटप असेल किंवा जयंतीचा कार्यक्रम असेल तो आम्ही अगदी उत्साहामध्ये साजरा करत असतो. अगदी भविष्यात सुद्धा आम्ही हा कार्यक्रम गोंदियाच्या पूर्व टोकाला राहून सुद्धा सर्व कर्मचारी अधिकारी एकत्र येऊन सर्व बांधव एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम दरवर्षीही अगदी या टोकाच्या मध्ये साजरा करत राहू.